ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोतवाडी ग्रामपंचायतीच्या मुख्य रस्त्यावर कचऱ्याचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या मुख्य रस्त्यावर सध्या कचऱ्याचे साम्राज्य पसरलं असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. पण याकडे ग्रामपंचायतीचं मात्र दुर्लक्ष आहे. याबाबत वरिष्ठांकडून कोणती कारवाई होणार हे पाहणं गरजेचं आहे.
खोतवाडी गावातील मुख्य रस्त्यापासून सर्वत्र कचऱ्याचे ढीग निर्माण झाले असून दुर्गंधीमुळे रहिवाशांचे जनजीवन त्रस्त झाले आहे. गावात नियमित कचरा उचलण्याची व्यवस्था नसल्याने स्थानिक नागरिक रस्त्याच्या कडेला किंवा मोकळ्या जागांमध्ये कचरा टाकतात. यामुळे सांडपाण्याचा निचरा देखील विस्कळीत झाला नसून डासांची उत्पत्ती झपाट्याने वाढली आहे. डेंग्यू, मलेरिया यासारख्या साथीचे आजार पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतकडून कचरा व्यवस्थापनावर दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतीला निवेदन देऊनही कारवाई न झाल्याने ग्राम नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. गावात साफसफाईचा अभाव असून लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या घोषणानंतरही प्रत्यक्षात गावातील परिस्थिती पाहता प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. तरी याकडे स्थानिक प्रशासन व संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन नागरिकांच्या आरोग्याशी होणारा खेळ थांबवावा, अशी मागणी खोतवाडी नागरिकातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी खोतवाडीहून बसगोंडा कडेमणी.